जय शिवराय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की आता ज्या गेटमधून एंट्री केली आहे गेटचं नाव आहे पालखी दरवाजा.
जय.
शिवरायांची पालखी गडावरती आली की या दरवाजाने आतमध्ये यायची, त्याला पालखी दरवाजा. मी सर म्हणतो पालखी ती शिवरायांची त्या कालची पालखी. त्या पालखीला आजचा दर्जा काय, एखाद्या मंत्र्याची लाल दिव्याची गाडी ती त्या कालची पालखी. शिवरायांची पालखी या बालेकिल्ल्यामध्ये येण्याचा मार्ग हा समोरचा दरवाजा पालखी दरवाजा. पालखीला लागून अखंड भिंत बघायला भेटते. अखंड भिंत, या अखंड भिंतीच्या आतमध्ये एकूण सहा महल आहेत. याला म्हटलं गेलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राणीवासाचा भाग. शंका निर्माण होत्या की छत्रपती शिवाजी महाराजांना राण्या तरी होत्या किती? रायगड किल्ल्यावर सहा महल आहेत, मग महाराजा राण्या होत्या किती? तर छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण राण्या होत्या आठ. शंका निर्माण झाल्या आजच्या कलियुगामध्ये एक संपर्क नको भरण होते. मग महाराजांनी आठ लग्न करण्याचं कारण काय होतं? आवडी निवडीसाठी नाही महाराजांनी केल्या, स्वराज्य वाढीसाठी महाराजांनी केल्या होत्या. कारण की स्वराज्यामध्ये माणसं फार कमी होती. स्वराज्य जर आठ पटीने वाढवायचं असेल तर स्वराज्यामध्ये आठ लग्न करण्याची गरजेचं होतं. कारण की हिंदू धर्मामध्ये तेव्हाही आठ लग्न करण्याची प्रथा नव्हती आणि आजही नाहीये. राष्ट्रमाता राजमातांना माहिती होतं जर आपण आठ राणीशी लग्न केलं तर स्वराज्य आठ पटीने वाढू शकतं. म्हणून महाराजांनी नामवंत सरदारांच्या मुलीशी लग्न केलं. सरदाराच्या मुलीशी लग्न काय केलं? सरदाराच्या मुलीशी लग्न केलं तिथला गाव कधी विरोध करू शकत नाहीये, हिंदवी स्वराज्यामध्ये सामील होऊ शकतो. म्हणून महाराजाने नामवंत सरदारांच्या मुलीशी लग्न केलं. निंबाळकर, मोहिते, जाधव, इंगळे, शिर्के, पालकर, विचारे, गायकवाड, सई, स्वैरा, काशी, पुतळा, लक्ष्मी, गुणवंत, सकवारबाई, महाराजांची पटराणी सईबाई. मी म्हणालो तुम्हाला शिवरायांना राण्या आठ होत्या, पण रायगड किल्ला आम्ही सहाच महल पाहिले. मग महाराजांच्या उरलेल्या दोन राण्या राहायच्या कुठे? तर शिवरायांची पटराणी सईबाई. दुर्दैवाने हा रायगड घेण्याच्या अगोदरच संभाजी महाराज दीड ते दोन वर्ष असताना सईबाईने आपला अखेरचा श्वास सोडला. स्वराज्याची पहिली राजधानी राजगड किल्ल्यावरती. आणि एक राणी राष्ट्रमाता राजमातांना रायगडाचं वातावरण मानवत नव्हतं. गडाच्या पायथ्याला पाचरगाव आहे, पाचरगावच्या शेजारी नऊ एकरचा वाडा आहे आणि आईला गडाच्या पायथ्याला ठेवली गेली. त्या राणीचं नाव होतं पुतळाबाई, कारण की सेवेकरिता गडाच्या पायथ्याला राहायची. त्या राणीचं नाव होतं पुतळाबाई. दोन राण्या बाहेर गेल्या आणि सहा राण्यांसमोर सहा महल. एक महल पाहिला तरी शेम आणि सहा पाहिलं तरी शेम. आता आपण आतमध्ये जाऊया, एक महल पाहूया आणि मग आतमध्ये महलाची रचना, इंडियन टॉयलेट कसं होतं चारशे वर्षापूर्वीचं, याचा शोध रायगड किल्ल्यावरती महाराजांनी चारशे वर्षापूर्वी आला होता. हे इंडियन टॉयलेट शोध आपण आतमध्ये जाऊन पाहणार आहोत. आता आपण एक महल जाऊन पाहूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की आता आपण आलो एका राणी महालामध्ये.
जय.
असे एकाला एक लागून सहा महल आहेत, एकाला एक कनेक्टेड आहेत. फक्त हे दोन रूम जे आपलं विटांचं बांधकाम पाहतो की नाही, हे पेशवेकालीन आहे. शिवरायांचं बांधकाम आपल्या दगडामध्ये बघायला भेटतं बघा पूर्णपणे.
हा एका राणीचा एक महल आहे. पहिला आपण हॉल पाहतो, दुसरा आपण बेडरूम पाहतो, साईडला एक विंडो खिडकी हवा येण्यासाठी, आणि साईडला असणारा एक इंडियन टॉयलेट. आज आपल्याला राजधानी किल्ल्यावरती चारशे वर्षापूर्वीचा इंडियनचा शोध हा शिवरायाने रायगड किल्ल्यावरती लावला होता. रचना कशी होती, इंग्रज फितुरी होते, गडावरती आले चोरून घेऊन गेले इथून, म्हणून याचा शोध लावला छत्रपती शिवाजी महाराजांनी. इंग्रजांनी लावलेला नाहीये, शिवरायाने शोध लावलेला आहे पूर्णपणे. हा एका राणीचा एक महल, ह्या महलमध्ये काय असेल बरी, हे उभं सेक्शन होतं पूर्णपणे उभं, सगाची लाकडं, मातीची कौलं, याला आतून रंगीबेरंगी मखमली पैठणी कापडाने, काव दिव्यांच्या दिव्याने, स्मशानीच्या उजेराने हा राणीचा बेडरूम जर आपल्याला बघायला भेटला असता तर त्या मखमली पैठणी कापडामध्ये, काव दिव्यांच्या दिव्यामध्ये, स्मशानीच्या उजेरामध्ये, कल्पना करो लाईट नसल्यामुळे त्या मखमली पैठणी कापडामध्ये, त्या स्मशानीच्या उजेरामध्ये, काव दिव्यांच्या दिव्यामध्ये आज देखील आपण कशी दिसलो असतो याची कल्पना सुद्धा केली नसती म्हटलं तर बघा. पण आपण किल्ला पाहताना आपण किल्ला पाहताना काय पाहिलं पाहिजे तर चारशे वर्षापूर्वीचा किल्ला आपल्याला उभा करता आला पाहिजे. तुम्ही गडावरती आलात काय, इथला गाईड काय घेतलात, माहिती काय ऐकली, याला महत्व नाही आहे. महाराजांचे विचार इथून प्रत्येक शिवभक्त नेत्याला आलं पाहिजे, कारण की चारशे वर्षापूर्वी महाराज रायगड किल्ल्यावरती होते, म्हणजे या दगडाने महाराजांना पाहिलंय. अहो आपली पिढी या गडावरती होती, या पिढीने आपलं काम का आप काम केलेलं आहे. कारण की मराठ्यांचा इतिहास दगडा दगडामध्ये बघायला भेटतो, म्हणून बाकी देशाला भूगोल आहे, माझ्या महाराष्ट्राला इतिहास आहे. म्हणून रायगडाला विचारू शकतो, कारण की महाराजांनी रायगडाला पाहिलेलं आहे, या दगडाने महाराजांना पाहिलेलं आहे. कारण की आपण रायगडाला आज विचारू शकतो, सांगणारे रायगडा माझा राजा दिसत कसा होता, सांगणारे रायगडा माझा राजा बोलत कसा होता. कारण की रायगडाच आपल्याला सांगू शकेल, पण तो कधी सांगेल, जेव्हा आपण ते वैभव उभं करू तेव्हा तो सांगेल. एक इंडियन टॉयलेटची रचना बघायची, साईडला खिडकी बघायचे, मग आपण मंत्र्यांच्या वाडे बघायला पुढे जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
हाईट बघा.
ते हाईट बघा.
हे बघ, हे इंडियन टॉयलेट.
हे बघ, हे टॉयलेटची रचना बघ कशी होती ती. आणि इथे दिवे लावले जायचे. हे बघा, इथे निरीक्षण कक्ष. हे बघ.
आपण ज्या गेटमधून एंट्री केली या गेटचं नाव आहे पालखी दरवाजा. पालखी दरवाजाला लागून अखंड भिंत बघायला भेटते. अखंड भिंतीच्या याच डाव्या साईडला एक छोटासा खाली एक आपला दरवाजा बघायला भेटेल, दुखेम दिसत नाही आपल्याला. जे आज रोपवेने गडावरती लोक येतात चार मिनिटांमध्ये या दरवाजाने येतात. या दरवाजाचं नाव त्या काळामध्ये म्हटलं गेलं आहे मेना दरवाजा. मेन दरवाजा नाही, मेना. पालखीने मेना प्रकार एकच.
पालखी पालखी मेणा.
मेना हा पेगवन असायचा आणि पालखी पण असायचा.
म्हणजे शिवरायांच्या पालखी तिकडून आल्या तर राजांच्या राण्या किंवा राजघराण्यातील स्त्रिया सायंकाळी किंवा सकाळी मेन्या दरवाजे प्रवेश करायच्या. म्हणजे पॅकबंद मेन्यात बसून या दरवाजे येण्याचं करायच्या. किती भाग्यशाली होत्या बघा ना, पॅकबंद मेन्यात बसायच्या. त्यांना आम लोक माणसं माणसं बघत नव्हती. पाठीमागच्या साईडला सूर्यास्त पाहायचा असेल, पडदा उघडायचा, मस्त सूर्य बघायचा आणि मग पुन्हा आतमध्ये यायचं. म्हणजे त्याला इतिहासामध्ये म्हटलं गेलेलं आहे मेना दरवाजा. प्रत्येक महालासमोर आपण काही जोते चौथरे बघायला भेटतायत. दास दाशींची घरं, प्रत्येक राणीला दाशी होती. राणीला जर काम लागलं, राणीने आवाज दिला, दाशी आतमध्ये जाऊन छोटं मोठं काम करायची आणि समोर विश्रांती करायची. म्हणून प्रत्येक मला समोर चबुतरा बघायला भेटतोय. कारण काय माहितीये काय, आजचं नोकर चाकर घरी जातात, अहो स्वराज्याला कधी भितोरी चालत नव्हती. इथून दाशी खाली गेली, रस्त्यामध्ये भितोरी होऊ शकते, म्हणून समोरच राणीला जायचं. आणि या ठिकाणी आपल्याला दाशी ओट्टा बघायला भेटतो. या साईडला काही पडके वाडे बघायला भेटतील. झाडामध्ये आपल्याला आपला धुका आहे, त्याच्यामुळे काय आपल्याला धुक्यामध्ये काही दिसत नाही. हा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा आणि झाडाच्या पुढे तीन आहेत. याला इतिहासामध्ये म्हटलं गेलेलं आहे अष्टप्रधानांचे वाडे. जसं भारताचा कारभार दिल्लीमध्ये, तसा हिंदवी स्वराज्याचा कागदपत्री व्यवहार या रायगड किल्ल्यावरतून चालला जायचा, म्हणून त्याला इतिहासामध्ये म्हटलं गेलेलं आहे अष्टप्रधानांचे वाडे. आठ मिनिस्टर होते, मोरोपंत पिंगळे, हंबीरराव मोहिते, अनाजी पंत, रामचंद्र निळकंठ, निराजी रावजी, रघुनाथ पंडित. जी काही त्याची राहण्याची सोय होती ती रायगड किल्ल्यावरती येथे केली जायची, म्हणजे त्याला इतिहासामध्ये म्हटलं गेलेलं आहे अष्टप्रधानाचे वाडे. समोर जाळीवाले दोन खटे, मधला ओपन, धान्यांची कोठारे. कोकणामध्ये याला काय म्हणतो माहितीये का आपण, पेव किंवा कणगी. पण जर धान्य कोठारे खरं बघायचं असेल ना तर कोल्हापुरात पन्हाळा, गंगा, यमुना, सरस्वती. धान्य कसं काढलं जायचं? बावन्न फुटाचे धान्य धान्य कोठार आहेत. वरून धान्य पोत्याने, खालून पोत्याने भरत जायचं, रयतेच पुरवलं जायचं. इथे कधी काढलं जायचं? जेव्हा जेव्हा रायगडाला वेढा पडेल तेव्हा तेव्हा इथल्या लोकांना तीन ते सहा महिने धान्य पुरेल एवढ्या याच्यामध्ये स्टॉक केलं जायचं. राजांच्या नंतर येणारी पेशवाई सत्ता, जर वीस वर्षापूर्वी तिथे बोर्ड लिहिला होता कैदी कोठार करून, महाराजांच्या नंतर गडावर पेशवे आले, त्यांनी या कोठारांचं कैदी कोठाराचं यूज केलं. चोरी, लबाडी, पितोरी, गुन्हेगारी, जो कोणी स्वराज्याशी पितोरी करेल त्या कैद्यास हातपाय बांधून सात दिवस डांबून ठेवलं जायचं. आठव्या दिवशी बाहेर काढून विचारलं गुन्हा कबूल आहे की नाही, जर का तो गुन्हेगार नाही म्हणला त्या गुन्हेगाराचे हातपाय बांधले जायचे, पोत्यात भरायचं, त्या पोत्याची देखील गाठ बांधली जायची आणि रायगडाच्या सर्वात हाई टोक आहे टकमक टोक पॉईंट, तिथून त्याला फेकून दिलं जायचं. छत्रपती शिवाजी महाराजांनी एकाला फेकलेलं नाही, संभाजी महाराजांनी एकालाही सोडलेलं नाहीये. जगावं कसं ते शिवबासारखं, मरावं कसं ते शिकावं ते संभासारखं.
संभाजी सर.
पहिला खड्डा बावीस फूट, दुसरा अठरा आणि तिसरा पंधरा फुटाचा खड्डा आपल्याला बघायला भेटतो. ते धान्य कोठार पाहताना आम्ही आवर्जून सांगत असतो लोकांना की पुढे जाताना खिशावरती चिल्लर मोबाईल असेल, खाली पडला तर पुन्हा मागायचा पण नाही आणि भेटणारही नाही. ही गडाची पाठीमागची बाजू, गडाची दक्षिण बाजू आहे, दक्षिणेस काळकाईचा काळगा. ही रायगडाची पूर्व बाजू आहे, पूर्वेस भवानी मातेचं मंदिर आहे. ही गडाची उत्तर बाजू आहे, टकमक टोक आहे आणि ही गडाची पश्चिम बाजू आहे, हिरकणीचा कडा म्हणतो. किल्ला बाराशे एकर आहे, शंभर एकरचा पठार आहे. ते धान्य कोठार पाहून घ्या, मग आपण पुढे महाराजांच्या राहत्या राजवाड्यात जाऊया.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
या भिंतीपासून त्या भिंतीपर्यंत ही समोर दिसते का आडवी भिंत? ते बघा धुक्यामध्ये आडवी भिंत दिसते. हा महाराजांचा राहता राजवाडा आहे. हा समोरचा शिवरायांचा बेडरूम आहे. वास्तव्य रायगड किल्ल्यावरती महाराजांनी दहा वर्ष काढलं, सव्वीस वर्ष राजगडावरती आणि बालपण गेलं ते शिवनेरीवरती. आयुष्य लाभावं किती आपल्या राजांना? फक्त पन्नास वर्ष. पन्नास या वर्षामध्ये स्वतःची गादी स्वतः निर्माण केली, तीनशे पासष्ट गड किल्ले घेतले आणि रायगड किल्ल्यावरती फक्त दहा वर्ष वास्तव्य काढलं. सत्तरला आले, ऐंशी ला ऑफ झाले. कल्पना करायची गोष्ट आहे की आताचा माणूस पन्नास वर्षामध्ये काही करू शकतो, वीस वर्ष बालपणात, तीस वर्षामध्ये मनासारख्या माणसाला घर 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 बांधता येत नाहीये. पण जगातल्या एकमेव राजाने ज्याने स्वतःची गादी स्वतः निर्माण केली, तीनशे पासष्ट गड किल्ले घेतले. पण जो रायगडाला नेत्र दिवस पाहिला रायगड किल्ल्याने, जो आनंदाचा क्षण, तो राज्याभिषेकाचा दिवस आणि नको बघायचा होता दिवस, तो रायगडाच्या माती पडला आणि अख्खा महाराष्ट्र पोरका झाला. या महाराष्ट्राचा दिवस मावळला तीन एप्रिल सोळाशे ऐंशी चैत्र पौर्णिमा हनुमंत जयंती. अखेरचा शिवाच्या समोर या चौथऱ्यावर सोडला होता. आणि इथून समोर एक मंदिर आहे, एक किलोमीटरवरती दीड किलोमीटरवरती मंदिर आहे, जगदीश्वराचं मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे. रायगड किल्ल्यावरती महाराज शंकराला जगदीश्वराला कधी विसरत विसरत नव्हते. म्हणून येथून सकाळी पहाटे स्नानगृह करून जगदीश्वर नतमस्तक पुढे जाय जायचे राजे. या बेडरूमला लागून तीन टाक्या बघायला भेटतील, शिवरायांच्या पाण्याच्या टाक्या आहेत बघा पूर्णपणे. या दगडाच्या आतमध्ये काही खाचे बघायला भेटतील बघा आपल्याला. हे खाचे आपल्याला आजही आपल्याला नमूद करून देतात की राजांचा राहता राजवाडा दोन मजली होता. मखमली पैठणी कापडाने, काव दिव्यांच्या दिवाने, स्मशानीच्या उजेडाने जर आपल्या राजांचा बेडरूम आज आपल्याला जशा तशा बघायला भेटला असता तर कल्पना करावं छत्रपतींच्या वैभवामध्ये आपण कसे दिसलो असतो याची कल्पना सुद्धा केली नसती म्हटलं तर बघा. या वैभवामध्ये आज आपण सुद्धा आलो नसतो, कारण की हा व्ही I P भाग आहे. हा भीगडाची मागील बाजू फिरतोय. या भागामध्ये याचा असं पुढून परमिशन घ्यावं लागायचं, शिवरायांचं परमिशन या साईडला हे महत्वाचं होतं पूर्णपणे. आणि मग ते आतमध्ये यायचं. वाड्यामध्ये साईडला तीन टाक्या शिवरायांच्या पाण्या पिण्याच्या टाक्या आहेत. साईडला आपण एक छोटंसं आपण एक छोटं टाकं बघायला भेटतो बघा, याला राजांचं बालटब म्हटलं गेलेलं आहे. आता तर स्विमिंग पूल, पण त्या काळामध्ये बालटब. कावडीने पाणी आणलं जायचं, गंगासागरमधून पाणी आणून रायगड किल्ल्याच्या अशा बाल्यकी टाक्या भरायला सांगायच्या. म्हणून राजांचं ते बालटब बघायचंय आणि मग पुढे जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
महाराजांचं टाकसाळ आहे. शिवरायांच्या काळामध्ये होल, शिवराई आणि राजमुद्रा या रायगडावरती बनवल्या गेल्या. याला आपण छापखाना बोलतो किंवा टाकसाळ बोलतो. हे आंघोळीचं हा राजांचा बालटब.
जय.
आणि त्याला माहिती आहे.
या समोरच्या भिंतीपासून या समोरच्या भिंतीपर्यंत हा महाराजांचा किचनचा बघाय स्वयंपाकघर, मुखपातखाना त्या काळचा. आज स्वराज्याचा मुखपातखाना रायगड किल्ल्यावरती बघायला भेटतो. मग मुखपातखाना समोर बेडच्या समोर का? त्याला एकमेव कारण आहे, कारण की स्वराज्यामध्ये विष प्रयोग जास्त केला जायचा. एकदा महाराजांना थाळी वाढली की डायरेक्ट महाराजांच्या बेडरूममध्ये जात नव्हती, त्याला काही प्रकार होते. काही जे जो बनवणार असेल त्याला पहिला वाढलं जायचं आणि मग ते महाराजांपर्यंत पोहोचवलं जायचं. या लाईनीशीर आपल्याला काही चुलीचा आकार कोपऱ्यामध्ये बघायला भेटतो. राजांचं स्वयंपाकघर कशा होणे, कारण की रायगड किल्ल्यावरती असलेला काही उकळीचा प्रकार आपल्याला या चौथऱ्यावर बघायला भेटतो. समोर आपण पाहतो कोपऱ्यामध्ये एक दिवळी बघायला भेटतो, कोपऱ्यामध्ये मोठी. हा राजांचा त्या काळचा स्वयंपाकघर, त्या काळचा मुखपातखाना. राजांची नजर असायची आपल्या स्वयंपाकघरावरती, कारण की ह्या स्वयंपाकघरात काय बनतंय महाराजांचं लक्ष ह्या सगळं कोणाला नाही, अख्ख्या परिवाराला नाही, काही गोष्टी करू शकतो कोणाला. आणि तो थोडंसं पुढे सरकलं ना तर पुढे पहिला चौथरा दोनशे फुटाचा अंतराचा बघायला भेटतो आपल्याला. हे दिल्लीचं ऑफिस आहे, तीनशे पासष्ट गड किल्ल्यांचं ऑफिस. मंत्रिमंडळ त्या काळामध्ये जी लिखावट केली जायची त्या काळामध्ये.